नमस्कार रसिको. राज कपूर इतका मोठा अभिनेता आणि एवढं मोठं व्यक्तित्व होतं की आपल्याला पाच सहा एपिसोडमध्ये सुद्धा त्यांच्या सगळ्या गाण्यांच्या, त्यांच्या सगळ्या कारकिर्दीचा आढावा घेणं अशक्य आहे. तरी आपली ही एक भावनिक जुडी त्यांच्या जन्मशताब्दी वर्षात आदरांजली, स्वरांजली म्हणून आपण आपण करूया. या आजच्या या भागामध्ये राज कपूर यांच्या आर के फिल्मच्या काही सिनेमाच्या गाण्याच्या आठवणी आपण करूया. एक चित्रपट होता अब दिल्ली दूर नहीं, याचे फक्त राज कपूर हे निर्माते होते. यामध्ये कलाकार सगळे वेगळे होते. संगीतकार दत्ताराम, शंकर जयकिशन यांचे असिस्टंट. यातलं मोहम्मद रफी यांचं गाणं खूप गाजलं पडद्यावर. जुन्या काळातला कॉमेडियन कम विलन असलेला चरित्र अभिनेता याकूब आणि एक बालकलाकार यांच्या तोंडी हे गाणं आहे आणि खूप बालगीत म्हणून हे हे लोकप्रिय आहे. चुन चुन करती आई चिड़िया, दाल का दाना लाई चिड़िया, मोर भी आया, कौवा भी आया, चूहा भी आया, बंदर भी आया, चुन चुन करती आई चिड़िया. आणि आपण आता एकोणीसशे साठ म्हणजे साठच्या दशकामधल्या आर के फिल्मच्या सिनेमाच्या गाण्याच्या आठवणी करूया काही गाणी. हा चित्रपट आहे राज कपूरचा लोकप्रिय जिस देश में गंगा बहती है. या चित्रपटात तब्बल दहा गाणी होती आणि शंकर जयकिशन यांच्या संगीताने नटलेली ही गाणी मुकेश, लता मंगेशकर यांच्या आवाजात अक्षरशः आजही एव्हरग्रीन अशी ही गाणी ऐकली जातात. काही गाण्याच्या आपण आठवण करूया. मेरा नाम राजू घराना अनाम, बहती है गंगा जहाँ मेरा धाम, मेरा नाम राजू. मुकेशच्या आवाजात आणखीन एक दुसरं सोलो. होठों पे सच्चाई रहती है, जहाँ दिल में सफाई रहती है, हम उस देश के वासी है, हम उस देश के वासी है, जिस देश में गंगा बहती है. आणि तिसरं मुकेशच्याच आवाजातलं सोलो. प्यार कर ले नहीं तो फांसी चढ़ जाएगा, प्यार कर ले नहीं तो फांसी चढ़ जाएगा, फांसी चढ़ जाएगा, फांसी चढ़ जाएगा, यार कर ले, यार कर ले नहीं तो यूं ही मर जाएगा, प्यार कर ले. आणि चौथंही मुकेशच्या आवाजातलं सोलो, यामध्ये फक्त लता मंगेशकर यांचा आलाप आहे, आजा रे आजा रे असं म्हणण्यामध्ये. तर हे गाणं आहे आप लौट चले अब लौट चले, नैन बिछाए बाहें पसारे, तुझको पुकारे देश तेरा अब लौट चले. आणि एकोणीसशे चौसष्ट लव ट्रायंगल म्हणून ज्याची ओळख आहे संगम, जबरदस्त गाणे याच्यातले. यातल्या काही गाण्याच्या आठवणी करूया आपण. मेरे मन की गंगा और तेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा के नहीं, अरे बोल राधा बोल संगम होगा के नहीं. आणि दुसरं दर्दभरे गीत आणि क्लायमॅ टेन्शनफुल गाणं ज्याला म्हणू असं हे त्या चित्रपटातल्या सिच्युएशनमधलं. दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा, जिंदगी हमें तेरा एतबार ना रहा, एतबार ना रहा, दोस्त दोस्त ना रहा. या गा हे गाणं पडद्यावर आपण पाहताना राज कपूर, राजेंद्र कुमार आणि वैजयंतीमाला यांचे फेशियल एक्सप्रेशन ज्याला म्हणू क्लोजअप्स आणि ज्याला आपण मुद्रा अभिनय ज्याला म्हणतो तो पाहायला मिळतो. अप्रतिम असं हे या संगम चित्रपटातल्या कथेशी सुसंगत असं टेन्शनफुल सॉन्ग दोस्त दोस्त ना रहा. आणि याच्यात नंतरचं मुकेशच्याच आवाजातलं एक रोमॅन्टिक सोलो पडद्यावर राज कपूर, वैजयंतीमाला आणि राजेंद्र कुमार तिघही दिसतात. ओ महबूबा ओ महबूबा तेरे दिल के पास ही है मेरी मंजिल मकसूद, तेरे दिल के पास ही है मेरी मंजिल मकसूद, वो कौन सी महफिल है जहाँ तू नहीं मौजूद, ओ महबूबा ओ महबूबा तेरे दिल के पास ही है मेरी मंजिल मकसूद. आणि एकोणीसशे सत्तरचा राज कपूरचा ड्रीम पिक्चर, महत्त्वाकांक्षी पिक्चर मेरा नाम जोकर. राज कपूरच्या दुर्दैवाने आणि रसिकांच्या दुर्दैवाने हा चित्रपट साफ कोसळला आणि राज कपूरला खूपच मोठा आर्थिक आणि मानसिक धक्का बसला. तर या मेरा नाम जोकरमध्ये नऊ गाणे होती. शंकर जयकिशनचा एक यशस्वी अल्बम. यामध्ये मुकेशचीही सोलो गीतांची आठवणी आपण करूया. जीना यहाँ मरना यहाँ इसके सिवा जाना कहाँ, जी चाहे जब हमको आवाज़ दो, हम थे वहीं हम है यहाँ, जीना यहाँ मरना यहाँ. आणि दुसरं सोलो, जाने कहाँ गए वो दिन, कहते थे तेरी याद में नजरों को हम बिछाएंगे, चाहे कहीं भी तुम रहो, चाहेंगे तुमको उम्र भर, तुमको न भूल पाएंगे, जाने कहाँ गए वो दिन. आणि मुकेशचंच एक सोलो, कहता है जोकर सारा जमाना, आधी हकीकत आधा फसाना, कहता है जोकर सारा जमाना, आधी हकीकत आधा फसाना, चश्मा उतारो फिर देखो यारो, दुनिया नहीं है चेहरा पुराना, कहता है जोकर. आणि मेरा नाम जोकरमधलंच मन्ना डेचं ऑल टाईम सुपरहिट सॉन्ग ज्याला म्हणू, आणि या गाण्यासाठी मन्ना डेला फिल्मफेअर पुरस्कारसुद्धा मिळाला मेरा नाम जोकरमधल्या या गाण्यासाठी. ए भाई जरा देख के चलो, आगे ही नहीं पीछे भी, ऊपर ही नहीं नीचे भी, आगे ही नहीं पीछे भी, ए भाई. तर असा हा राज कपूरच्या चित्रपटांचा संगीतमय गीतमय आपण प्रवासाच्या गेल्या पाच सहा एपिसोडमध्ये आठवणी केल्यात. आणि चौदा डिसेंबर राज कपूरचा वाढदिवस आणि हे जन्मशताब्दी वर्ष आपण त्यांच्या स्मृती स्वरांजली अर्पण केलेली आहे. तुम्हाला सर्वांना माझा हा उपक्रम आवडला असेलच. चॅनलला सबस्क्राईब करा, प्रतिक्रिया द्या, मित्रांना शेअर करा. स्वर शुभेच्छा. भेटत जाऊ असेच नवीन नवीन एपिसोड घेऊन मी आपल्या भेटीला येत जाईन. नमस्कार.